रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
पिळणी येथे रवळनाथ मंदिर सभागृहाचा लोकार्पण सोहळा. पिळणी तालुका चंदगड येथे माजी आमदार राजेश पाटील यांच्या माध्यमातून रवळनाथ देवाच्या समोर सभागृहासाठी वीस लाखाचा निधी मंजूर केला होता. या सभागृहाचा लोकार्पण सोहळा पार पडला.
यावेळी ग्रामपंचायत सदस्य मधुकर गावडे, स्नेहल गावडे, विजय गावडे, विठ्ठल गावडे, बाबू गावडे, मनोहर गावडे, सागर गावडे, देमा गावडे, पांडुरंग गावडे, काशीनाथ बिर्जे, अशोक पाटील, अंबादास पाटील, उपसरपंच कानूर खुर्द अनिल मोरे, रवींद्र बिर्जे, देवस्थान कमिटी पिळणी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.